नमस्कार, माय मराठी स्कूल यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत इयत्ता दहावी विषय गणित भाग 2, त्यामधील घटक वर्तुळ saravsanch 3.3. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर माय मराठी स्कूल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, पटकन सबस्क्राईब करून घ्या. बेलच्या आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी एखादा व्हिडिओ अपलोड केला की लगेच तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळतील. चला व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न बघा, आकृतीमध्ये केंद्र सी असलेल्या वर्तुळावर G, D, E आणि F हे बिंदू आहेत. कोन ECF चे माप 70 अंश आणि कंस DGF चे माप 200 अंश असेल तर कंस DE आणि कंस DEF यांची मापे ठरवा. ठीक आहे, आता या ठिकाणी दिलेली माहिती बघा. आकृतीत C वर्तुळ केंद्र असून, म्हणजे हे C वर्तुळ केंद्र आहे, G, D, E, F हे बिंदू कुठे आहेत? वर्तुळावर आहेत. एवढं तर तुम्हाला कळलेलं आहे. आता कोन ECF बरोबर M कंस EF, लक्षात घ्या, हा जो केंद्रीय कोन आहे ना, हा ECF, त्याचं माप जेवढं आहे तेवढं या कंस EF चं असणार आहे. कशामुळे कळलं? तर कंसाच्या मापांच्या व्याख्येवरून. काय आहे ती? लघु कंसाचे माप त्याच्या संगत केंद्रीय कोनाच्या मापा एवढे असते. हा लघु कंस आहे आणि त्याचा संगत केंद्रीय कोन हा कोन ECF आहे, बरोबर आहे. आता हे आपण काय केलं, कारण कोन ECF चं माप त्यांनी दिलेलं आहे म्हणून आपण जी माहिती दिली आहे तिथून पुढे पुढे जात असतो. ठीक आहे, कोन ECF चं माप 70 अंश आहे, बरोबर M कंस EF, म्हणजे कंस EF चं माप 70 अंश, एवढं तर तुम्हाला कळालेलं आहे. आता बघा M कंस DFE, बघा M कंस DFE कुठं आहे तो? हा बघा, हा DFE इथे, बरोबर बरोबर कंस DGF अधिक कंस EF म्हणा, FE म्हणा चालेल. कंसाच्या मापांच्या बेरजेचा गुणधर्म. ठीक आहे, म्हणजे आपण काय करणार, या DFE चं माप काढण्यासाठी आपण काय करणार, कंस DGF अधिक कंस EF करणार, कारण DGF चं माप त्यांनी दिलेलं आहे, कंस EF चं माप आपण काढलेलं आहे, बरोबर. कंस DGF चं माप 200 अंश आणि कंस EF चं माप 70 अंश, म्हणजेच 270 अंश, बरोबर. हे कसलं आहे? M कंस DFE. आता बघा M कंस DFE बरोबर 360 अंश वजा M कंस DE कंसाच्या मापांच्या व्याख्येवरून. आता तुम्ही म्हणाल हे काय, तर बघा पूर्ण वर्तुळाचं माप 360 अंश असतं, बरोबर आहे.
या ठिकाणी कंस DFE चं जे माप आहे ना ते कसं असणार आहे, एकूण वर्तुळाचं जे माप आहे त्याच्यातून हा भाग वजा केला म्हणजे कंस डी, तर राहिलेलं हे DFE चं माप असणार आहे. कळतंय तुम्हाला? म्हणजे कंस डी 360 मधून वजा केले म्हणजे कंस डी चं माप, तर आपल्याला हे एवढं मिळेल. म्हणून आपल्याला तर DFE चं माप मिळालेलं आहे, 360 अंश माहिती आहे, मग त्याच्यावरून आपण कंस डी काढू शकतो, आपल्याला काढायला सांगितलंय ना, म्हणून मग कंस DFE बरोबर 270 अंश. हा, आता हे कशावरून, तर विशाल कंसाचे माप बरोबर 360 अंश वजा संगत लघु कंसाचे माप, 270 अंश बरोबर 360 अंश वजा एम कंस DE, म्हणून एम कंस डी बरोबर 360 अंश वजा 270 अंश बरोबर 90 येईल ना. एम कंस DE बरोबर 90 अंश, म्हणून एम कंस DEF. आता आपण याचा विचार करतोय बघा, कंस DEF, आता ते कसं, कंस डी अधिक कंस EF बरोबर की नाही, म्हणजे DEF मिळेल. म्हणून एम कंस डी अधिक एम कंस EF कंसाच्या मापांच्या बेरजेचा गुणधर्म. एम कंस डी बरोबर 90 अंश, एम कंस EF बरोबर 70 अंश, 90 अधिक 70 160 अंश, बरोबर आहे. आपल्याला कंस डी चं माप काढायला सांगितलं होतं, ते आपण काढलं कुठे, इथे 90 अंश. आपल्याला कंस DEF चं माप काढायचं होतं, ते आता आपण काढलं 160 अंश. म्हणून एम कंस डी बरोबर 90 अंश, एम कंस DEF बरोबर 160 अंश. आलं लक्षात? चला पुढे. दुसरं, आकृतीमध्ये त्रिकोण QRS समभुज आहे तर दाखवा की कंस RS एकरूप कंस QS एकरूप कंस QR. बघा या ठिकाणी हा त्रिकोण QRS आहे, समभुज त्रिकोण आहे, म्हणजे काय, त्याच्या तिन्ही भुजा समान लांबीच्या आहेत. आपल्याला हा जो कंस हा RS एकरूप दाखवायचा आहे कंस या QS शी एकरूप पुन्हा QR, म्हणजे तिन्ही कंस एकरूप आहेत असं आपल्याला दाखवायचं आहे. बघा त्रिकोण QRS या समभुज त्रिकोणात रेख QR एकरूप रेख RS एकरूप रेख QS. रेख QR ची जेवढी लांबी असणार आहे तेवढीच लांबी RS ची असणार आहे, तेवढीच लांबी QS ची असणार आहे, बरोबर आहे. समभुज त्रिकोणाच्या बाजू समान लांबीच्या असतात.
एका वर्तुळाच्या बघा एकरूप जीवांचे संगत कंस एकरूप असतात. बघा हे वर्तुळ आहे, बरोबर आहे, आणि या त्याच्या जीवा आहेत, QR असेल, RS असेल, SQ किंवा QS म्हणा चालेल. तर या जीवा आहेत आणि या जीवा कशा आहेत, एकरूप आहेत, कारण हा त्रिकोण समभुज त्रिकोण आहे. मग एकरूप जीवा असतील तर त्यांचे संगत कंस एकरूप असतात, बरोबर ना. हे प्रमेय आहे, एका वर्तुळाच्या एकरूप जीवांचे संगत कंस एकरूप असतात, बरोबर ना. म्हणून कंस RS एकरूप कंस QS एकरूप कंस QR. झालं, हे दाखवायचं होतं. बघा आता दुसरं, कंस QRS चे माप 240 अंश आहे हे आपल्याला दाखवायचं आहे, बरोबर. आता कंस RS चं जेवढं माप आहे तेवढंच QS चं माप आहे आणि तेवढंच कंस QR चं आहे, हे आपण आताच दाखवलेलं आहे. मग आता ती माप आपल्याला माहिती आहेत का नाही, तर मग ते आपण मानूया X, बरोबर आहे. कंस RS बरोबर कंस QS बरोबर कंस QR, ठीक आहे. म्हणजे त्याचं मेजरमेंट माप. पूर्ण वर्तुळाचं माप 360 अंश असतं हे आपल्याला माहिती आहे, बरोबर. मग आता काय करूया, M कंस RS अधिक M कंस QS अधिक M कंस QR बरोबर 360 अंश, बरोबर आहे. कंस RS अधिक QS अधिक QR बरोबर 360 अंश, ठीक आहे. आपण यांना काय मानलं, X मानलं, म्हणजेच काय होईल, X अधिक X अधिक X बरोबर 360 अंश, बरोबर आहे. 3 वेळा X म्हणून 3x बरोबर 360 अंश. X ची किंमत काढायची, त्याला एकटं ठेवायचं, 3 विरुद्ध दिशेला पाठवायचं, विरुद्ध दिशेला जाताना गुणाकाराची क्रिया होती म्हणून भागाकाराची क्रिया होईल, म्हणून X बरोबर 360 अंश छेद 3, 3 ने 360 ला भाग लावा, 3 1 3, 3 2 6, 3 0 0 म्हणजे 120. X बरोबर 120 म्हणजे QR चं माप 120, RS चं माप 120, QS चं माप 120, ठीक आहे. म्हणून M कंस QRS, म्हणून बघा आता हा कंस QRS चं माप आपल्याला त्यांनी दाखवायला सांगितलं 240, तर ते आहे का बघू. आता कंस QRS चं माप कसं येईल, कंस QR अधिक कंस RS, बरोबर आहे ना. M कंस QR अधिक M कंस RS, म्हणून X अधिक X, कारण कंस QR चं माप आपण X मानलं होतं, कंस RS चं ही आपण माप X मानलं होतं, म्हणजेच X अधिक X. या ठिकाणी तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने सोडू शकता, म्हणजे तुम्ही डायरेक्ट इथे 120 अधिक 120 करू शकता किंवा 2x देखील करू शकता. 2x 2 गुणिले 120, कारण x ची किंमत आपण 120 काढलेली आहे, म्हणून 2 गुणिले 120 बरोबर 240 अंश, म्हणून M कंस QRS बरोबर 240 अंश आपल्याला दाखवायचं होतं ना, दाखवून झालेलं आहे.
तिसरा प्रश्न बघा, आकृतीमध्ये जीवा AB एकरूप जीवा CD, ही जीवा AB आहे, एकरूप जीवा CD आहे. सिद्ध काय करायचं आहे? कंस AC एकरूप कंस BD. ठीक आहे, एवढं कळतंय तुम्हाला? सोडूया. जीवा AB एकरूप जीवा CD, ही जीवा AB आहे ती एकरूप जीवा CD. जीवा म्हणजे काय हे आपल्याला मागच झालंय, वर्तुळावरची दोन टोके जोडणारा जो रेषाखंड असतो ती जीवा. ठीक आहे, जीवा AB एकरूप जीवा CD त्यांनी सांगितले त्याप्रमाणे आपण लिहिलेलं आहे, आपल्या मनाने काहीच म्हणत नाही. एकाच वर्तुळाच्या एकरूप जीवांचे संगत कंस एकरूप असतात. बघा, हे एक वर्तुळ आहे, त्याच्या या जीवा AB आणि जीवा CD एकरूप आहेत. त्यांनी म्हटलं एकरूप जीवांचे, मग त्याचे जे संगत कंस आहेत ते देखील एकरूप असतात. म्हणून कंस AB एकरूप कंस CD. कळत आहे तुम्हाला? कंस AB एकरूप कंस CD म्हणजेच M कंस AB बरोबर M कंस CD, म्हणजे कंस AB चं जे मेजरमेंट असेल तेवढंच कंस CD चं असणार आहे. हे मिळालं पहिलं. आता बघा, M कंस AC नीट समजून घ्या. M कंस AC हा कंस आणि हा M कंस CB याचं माप किती असणार आहे तर M कंस AB एवढं असणार आहे, बरोबर आहे ना? कंस AC चं माप जेवढं आहे त्याच्यामध्ये कंस CB चं माप मिळवलं की कंस AB चं माप मिळेल, बरोबर आहे. कंसांच्या मापांच्या बेरजेचा गुणधर्म हे दुसरं, हे सोपं आहे, तुम्हाला समजतंय, बरोबर ना? M कंस CB, आता बघा इथे M कंस CB अधिक M कंस BD बरोबर कंस M कंस CD येणार आहे, बरोबर. हे पण सोपं आहे. M कंस CB अधिक M कंस BD बरोबर M कंस CD, कंसाच्या मापांच्या बेरजेचा गुणधर्म तिसरा. आता बघा, म्हणून M कंस AC अधिक M कंस CB, बघा M कंस AC अधिक M कंस CB बरोबर M कंस CB अधिक M कंस BD. 1, 2 व 3 वरून काय म्हटलंय आपण, कंस AB बरोबर M कंस CD आपण 1 मध्ये म्हणतोय, बरोबर. आणि ह्या AB चं माप किती असणार आहे तर कंस AC अधिक कंस CB यांचं माप, बरोबर आहे. मग आपण काय केलं, या ठिकाणी AB च्या इथं लिहिलेलं आहे M कंस AC अधिक M कंस CB आणि कंस CD बरोबर कंस CB अधिक M कंस BD, बरोबर आहे. मग ते लिहिलं M कंस CB अधिक M कंस BD. आता बघा इकडे पण M कंस CB आहे, इकडे पण M कंस CB आहे, म्हणजे डाव्या बाजूला पण आहे उजव्या बाजूला पण आहे, म्हणजे ह्याला हा जाईल. हे जातं म्हणजे काय, दोन्ही बाजूला M कंस CB वजा करायचा. जी गोष्ट डाव्या बाजूला केली तीच गोष्ट उजव्या बाजूला करायची असते. हां, मग हे वजाबाकी करण्याच्या ऐवजी आता तुम्ही दहावीला तुम्हाला ते समजतं म्हणून याला हा घालवला म्हणजे राहिलं काय, M कंस AC बरोबर M कंस BD, म्हणजेच कंस AC एकरूप कंस BD. किती सोपं होतं बघा, है ना. कंस AC एकरूप कंस BD. धन्यवाद. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर माय मराठी स्कूल यूट्यूब चॅनलला जरूर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. बेलच्या आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी एखादा व्हिडिओ अपलोड केला की लगेच तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद.